मी पार्थ संतोष शिंदे. माझं गाव वडगाव निंबाळकर आहे. मी बारामतीत राहतो. मी KCF English medium school इथे शिकतो. मी इयत्ता 9वीत आहे. मी कारभारी जिमखाना इथे प्रॅक्टिस करतो. यावर्षी विलास क्लबकडून अंडर 16 इन्व्हिटेशन आणि सुपर लीगला चांगला परफॉर्मन्स कडून मला महाराष्ट्राकडून खेळायची संधी मिळाली. महाराष्ट्राकडून खेळताना मी अंडर 16 विजय मर्चंट ट्रॉफी खेळायची संधी मिळाली. माझ्या मॅचेस विजयवाडा म्हणजेच आंध्र प्रदेश तिथं झाल्या. मी उत्तराखंड आणि दिल्लीच्या विरुद्ध खेळलो. 4 मॅच म्हणजे 2 मॅचमध्ये मी 4 विकेट घेतल्या. क्रिकेट क्लब बारामती मी इथे प्रॅक्टिस करतो. या क्लबमध्ये खूप सारे सुविधा आहेत. इंडोर आहे, 6 ॲस्ट्रोटर्फ आहे आणि 5 टर्फ आहेत. याबद्दल मी नाना सातव यांचे आभार मानतो आणि मला ज्यांनी शिकवलं असे माने सर यांचे पण आभार मानतो. मला या आता पुढचं स्वप्न आहे की मी नॅशनल खेळावं. आणि मी दररोज 8 तास प्रॅक्टिस करतो. बॅटिंग, बॉलिंग, फिल्डिंग या सगळ्यांची खूप प्रॅक्टिस करतो. मला माझे घरचे खूप सपोर्ट करतात. मम्मी, पप्पा, आजी, आजोबा सगळे माझ्या पाठीशी राहतात. पप्पा मला दररोज प्रॅक्टिस करता म्हणजे घेऊन जातात. ते माझे चुकलं तर सांगतात. मम्मी माझ्या डाईटवर लक्ष देते आणि खूप चांगला सपोर्ट करतात.